नानी ते
किती भारी दिसते हे झाड बघा तुम्ही, जसं कलरफुल आणि त्याच्या खाली मोरनी को मोर ले गए.
नानी तेरे मोले को मोर चाहिए.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आमचं सर्वांचं आवरून झालेलं आहे आणि कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला बर्थडे सेलिब्रेशनचा, तर तुम्हा सर्वांचे इतके भारी भारी कमेंट्स आले, तर खरंच thank you so much. आणि आम्ही ज्या मंदिरामध्ये गेलो होतो तर ते मंदिर भरपूर जणांना आवडलं आणि मी तेच म्हटलं, जर जर्मनीच्या आजूबाजूच्या देशांमध्ये जे लोक राहत असतील तर तुम्ही तिथे जाऊ शकता दर्शन करण्यासाठी. तर आमची रात्री छान झोप झाली, इतका छान बर्थडे सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर आम्ही दमलो होतो, झोप झाली, आम्ही आवरलं आता आणि ब्रेकफास्ट करायला जायचं आहे आणि ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे, तर ते मी तुम्हाला थोडंफार दाखवणार. पण आता तुम्हाला मी कालच कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का आम्ही फ्रँकफर्ट मेन सिटी सेंटर एरियामध्येच थांबलेलो आहोत. तर इथून तुम्हाला दाखवते व्ह्यू, सकाळचा व्ह्यू आणि समोर ऑफिस आहे. <laughs>
पप्पाचा.
माझं नाही आहे बेला ते, पण असंच आहे माझं पण जर्मनीमध्ये, फ्रँकफर्टमध्ये.
हम्म. हो, तर मनोज पण बिझनेस मीटिंगसाठी येत असतात फ्रँकफर्टला, तर पण त्यांचं ऑफिस एकदम त्या साईडला एकदम. पण आता आम्हाला ब्रेकफास्ट करायला जायचं आहे आणि आम्हाला भूक पण लागलेली आहे, तर म्हटलं चला सकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. आमचं सगळं बॅग वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. परिबेला थोडा वेळ कार्टून बघताय, त्यांचं आवरून झालं होतं मगाशीच. तर चला निघायचं आणि आम्ही जाणार आहोत मस्त झू बघायला.
चला.
आणि या अगोदर आम्ही तुम्हाला फ्रान्सचं झू दाखवलं होतं तीन वर्षापूर्वी, तेव्हा थोडं थोडंफार असं कोरोनाचं वेव होती, पण त्यानंतर आम्ही आता जर्मनीच्या झूमध्ये जाणार आहोत स्पेशली परिबेलासाठी. तर इथे बर्थडे सेलिब्रेशन माझा केला, तर म्हटलं इथे आलो आहोत तर परिबेलासाठी काहीतरी केलंच पाहिजे वेगळं. आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना नक्की हा व्हिडिओ आवडणार. चला,
हम्म.
मम्मा आपण ॲनिमल्सला जाणार.
हो झूला चाललोय आपण.
ॲनिमल्स म्हणजे झू.
हा, झू मध्ये ॲनिमल्स असतात ना.
झू मध्ये ॲनिमल्स राहतात ना बेला?
चला,
हो.
पप्पा मी काय घे मी मी काय घे
ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही आलो आहोत.
काय
ब्रेकफास्ट झाला आमचा आणि चेकआउट केलेला आहे आम्ही.
कसं करायचं मी येता.
बॅग सगळ्या गाडीमध्ये ठेवलेले आहे मनोजने. आणि हलकासा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे कालपासूनच पडतोय पाऊस. आणि झूला जायचं आहे आम्हाला, तर आता आम्ही विचार करतोय, आता झू किती मोठा असतं तुम्हाला माहिती आहे, पण असा जर पाऊस पडत असला तर मग ते झू मध्ये कसं फिरणार आणि परिबेलाला कसं दाखवणार. थांब बाबू, मी गाडी चालू करते. हां जा बस. आणि आता वाजलेले आहेत अकरा, अकरा सव्वा अकरा झालेले आहेत. बेला इथे. आणि मस्त केला आमचा हा फ्रँकफर्टचा एक दिवस. म्हणजे आता तर दिवसभर असणार आहोत आम्ही, संध्याकाळी निघणार आहोत चार पाचच्या दरम्यान, पण मस्त होता दिवस. चल बाबू.
गाडी चार्ज झालेली आहे सेवन्टी पर्सेंट आणि आता आम्ही निघालो आहोत झूला जायला. तर तुम्हाला मी सांगितलं, आम्ही सगळं बॅग वगैरे ठेवलं होतं गाडीमध्ये, पण चार्जिंग करायची राहिली होती. तर मनोजचं म्हणणं होतं, कोमल अगोदर आपण पूर्ण चार्जिंग चार्जिंग करून घेऊ, मग झूला जाऊ, मग तिथून जर जेव्हा आम्ही निघू लग लक्झमबर्गला जायला तर मध्ये परत एकदा थांबावं लागणार.
हे पाणी नाहीये,
पण आता चार्जिंग करणं गरजेचं आहे, कारण की चार्जिंग नव्हती जास्त. आणि इथून किती जवळच आहे ना ते,
हे पाणी नाहीये.
तीन किलोमीटरच आहे.
तीन किलोमीटर म्हणजे फक्त दहा मिनिटं लागणार आहे. आणि
आपण सिटी सेंटरमध्ये आहोत, त्यामुळे थोडं वेळ लागेल, कारण हळूहळू चालवावं लागतं आणि ट्रॅफिक पण असतं सिटी सेंटरमध्ये.
हम्म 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 फ्रँकफर्ट.
पण छान आहे सिटी सेंटर एरिया ना.
आणि इथे खूप जास्त इंडियन्स राहतात. आम्ही पोचलो आहोत इथे आणि गाडी जस्ट पार्क केली आणि जिथे गेट आहे तिथे चाललो आहोत, म्हणजे जिथून एंट्रन्स आहे तिथे चाललो आहोत. आणि पानं बघा किती खाली पडले, भारी वाटतं ना बघायला, व्ह्यू खूप भारी आहे.
हम्म
थंडी आहे, झू आहे, म्हणजे थंडी आहे पण मग फिरायला भारी वाटतं.
आणि इथे मध्ये झू आहे. हे झू थोडं वेगळं वाटलं, कारण की एवढं सेंटरमध्ये झू असणं थोडं वेगळी गोष्ट, रेअर आहे थोडं.
झू असणं हो.
पण तरी ठीक आहे, चला. हे बघा ह्या दोघी.
तर आजचा लुक माझा असा आहे.
कधी कधी ब्लू पण असतं आणि ब्लॅक पण असतं.
हम्म ओके.
हो, ब्ल्यू तर पहिल्यांदाच बघते.
हम्म
काय फेकते काय?
मम्मा, माझा हात मागा. Harry Potter, Harry Potter
इथून एंट्रन्स आहे. ऍक्च्युली इथे आल्याच्यानंतर वाटतच नाही का झू मध्ये आपण आलो आहोत, असं वाटतं गव्हर्नमेंटची एखादी कोणती तरी बिल्डिंग आहे असं.
mountain पाणी, हे बघ माउंटेन, वॉटर
पण हे झू आहे आणि अगोदर आपल्याला तिकीट्स घ्यायचे आहेत. आम्ही तिकीट्स चेक केले तर फॅमिलीचे आणि पर पर्सन आणि फॅमिलीचे जे काही तिकीट्सचे रेट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवेन.
माउंटेन. इथं पण आहे वॉटर माउंटेन. हे बघ तिथं.
हो ग.
वाटतच नाही ना आपण झू मध्ये आलोय असं.
हम्म. इथे रेट्स आहेत thirty euros for one family, like two parents and two kids.
Money plant, money plant हे बघ किती पसरलेलं आहे ना.
मनी प्लांट काय असतं?
ट्री त्याने सांगितलं तुम्ही आतमध्ये जाऊन व्हिडिओ शूट करू शकता, फोटोज काढू शकता, फक्त सेल्फी स्टिक आणि गिम्बल आहे ना अलाउड नाही आहे. तर आम्ही ते ठेवून दिलं आणि फक्त आता मोबाईलनं आम्ही शूट करू. आणि तसं पण मी तुम्हाला नेहमी सांगते, आम्ही जिथे पण शूट करतो अगोदर परमिशन घेतो तरच शूट करतो आम्ही. चला आता इथून आपण झू बघायला स्टार्ट करूया. आणि हे बघा आता तुम्हाला माहिती आहे ऑटम आहे, तर हे झू बघायला ना थोडासा वेगळा एक्सपिरियन्स असणार आहे. या अगोदर आम्ही समरमध्ये गेलो होतो आणि फ्रान्सच्या झूमध्ये गेलो होतो. तो व्हिडिओ पण तीन वर्षापूर्वीचा आहे आपल्या चॅनलवर दोन हजार एकवीसचा. तेव्हा परिबेला तुम्हाला एकदम छोटे छोटे दिसत असतील. तर चला,
काहीच नाहीये, काहीच नाहीये.
हम्म, काहीच नाही.
काहीच नाहीये, तिथे दिसेल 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 कुठेतरी असेल लपून ते बसलेलं.
नाही. तिथं हे इथे एक क्लॉक आहे. कुठेतरी नको झालं.
फर्स्ट बिअर दिसलेला आहे, मीन्स अस्वल दिसलेला आहे, पण तो झोपलेला आहे तिथे.
कंटाळा असेल तर.
हम्म वातावरण थंड आहे, झोपेत असेल. चलो चलो, असं झोपलाय.
असं झोपलं तो.
नाही मॅडम एकटे ऍक्टिंग
जाता का त्याला उठवते का बेला तू?
नाही. उठ उठ हट.
ऍक्टिंग करण्यात एकदम. हे बेलाला घेऊन जा, द्या काही बॅड बेला मॅडम आम्हाला त्रास देते, घेऊन जा.
नाही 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 नाही.
तर थोडं इंडोर सारखं आहे. आम्ही इथे आलो आहोत आणि इथे आता दिस दिसतील आपल्याला काही ॲनिमल्स. आणि बाहेर तर एवढं काही दिसले नाही कारण की थंडी आहे, तर ते कसं एका ठिकाणी जी उबदार जागा असेल तिथे बसत असतील ते. पण आता इथे बघूया काय दिसतं आपल्याला. परिवेला चला बघूया, चला इथे काय दिसतं.
हा, मला काय करायचं?
हे बघा मंकी दिसला समोर, हे बघा
हा.
हे वरतून
हे बघ तो वरती गेलं पूर्ण.
गेला बघ.
माऊस.
ते दाखव तिला पहिले.
छोटे छोटे उंदीर आहे इथे.
नाही, माऊस नाही, ते हॅमस्टर आहे. नाही, माऊस आहे.
हॅमस्टर्स आहे का?
हॅमस्टर आहे, माऊस तिथं
तिथे बघ. हो ग, हे बघा इथे बसलेत ते.
मध्ये का हॅमस्टर हॅमस्टर पेट्स राहू शकता.
हा, ओके.
तिथं तिथे
हे बघा हे काय ऍक्च्युली माहित नाही हो ना.
कसं आहे तो?
हे बघा काय आहे ऍक्च्युली, काय याला नाव माहिती नाही.
ते बघ परिवार इकडे इकडे, ते बघ कसं चालतोय तो.
हा.
हे बघ, हे बघ वरती.
वरती पण हे आला आला आला
काय तो? काय ते? हे
मंकीचा प्रकार आहे का?
मंकी आहे ते पण. हा मंकीचा तो वेगळाच प्रकार दिसतो. का का आला बघ.
काय?
हॅलो, हे बघ इथे बघ ब्लॅक कलरचा.
हॅलो, इथे हा एक ब्लॅक कलरचा आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी.
मम्मा आणि बेबी आहे. मम्मा आणि बेबी आहे.
हे बघा ब्लॅक कलरचा आहे बघा, आणि हा एक ब्राऊन कलरचा.
बेला तो दुसरा दाखवतो मी. हे बघ, हे बघ. हे बघ.
हा,
कसं पळतोय ना तो?
हा.
हे बघ, हे बघ, हे बघ, आता तिकडून जाईल तो.
काय करतो तू असा?
<laughs> तिला खाज येते बरी.
आणि मग ट्रीला काय घासतो?
स्क्रॅच कर.
इथे खूप अंधार आहे आणि इथे मंकी आहे.
बघ तुझं कोट दोनच आहे.
हम्म त्यांना त्यांना ना स्विंग बनवलंय बेला.
हो
कशाला? असं नाही करायचं.
बघा,
हो, नाही,
खासतोय खासतोय खास येतोय.
स्क्रॅच करतोय ना तो. हम्म.
हे आहे ते जे आता मी तुम्हाला दाखवलं. अंधार आहे बघा इथे.
थांब ना, इथे बघ ना, थांब थांब ना. तो तू ब्रदर्स आहे बेला ते, ब्रदर्स.
बघा, अरे टू टू आले हो. हे बघा,
काय
फायनली काहीतरी असं बघायला मिळालं नाही तर एकदम छोटं छोटं होतं आणि व्यवस्थित दिसत नव्हतं. एकदम जवळून बघते. याला काय म्हणतात, काय आहे तिला नाव काय लिहिलेलं आहे?
ते बॅट
आम्ही बघतो आणि तुम्हाला सांगतो.
हे काय आहे?
हे बघा.
कॅबेज.
काहीतरी पीक काइंड ऑफ आहे.
हम्म अजून दिसलेलं आहे. हे बघा, <laughs> एवढे छोटे छोटे ना आणि जागा एवढी मोठी त्यामुळे लवकर लक्षात येत नाही. हे बघा, त्यांचं काहीतरी खाणं चाललंय. मंकी आहे. हे बघा, हे छोटे छोटे एकदम पिल्ल आहेत आणि बघा दोघं कसे खेळत आहेत. <laughs>
बघ ना खाली, ते खाली बघ.
मावशीच आहे.
मम्मा, ये मम्मा, हे जस्ट बघ.
तर तो बघा ना कसं आरामात बसलं ते एक दुसरं. <laughs>
ये मम्मा, तिथे बेबीज बघ. मम्मा, बेबीज बघ.
कुठे
मम्मा, मम्मा, इथे ये ना.
ते उंदीर आहे ना?
सकाळचं नाही.
बघ, तिथे बघ.
हो, हे छोटे छोटे पिल्ल आहेत.
कुठे?
हे बघ, हे छोटे छोटे पिल्ल आहे बघ. तिथे तिथे यांना व्हेजिटेबल्स दिलेले आहे खाण्यासाठी. आणि हे बघा,
हे बघ, हे बघ, ये ना, किती किती खूप आहे.
आम्ही आतमध्ये होतो आणि तिथे पूर्ण अंधार असतो, तुम्ही बघितलं. आणि मग जे छोटे छोटे जे प्राणी होते ते तुम्हाला मी दाखवले. आणि आता परत आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत बघण्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे, झू म्हटलं का तर मग खूप मोठं असतं आणि ते आपल्याला मॅपसुद्धा देतात, म्हणजे कोणत्या ठिकाणी काय आहे, तर तसं आम्ही फॉलो करतोय. माझ्या तसं हातात आहे हे बघ. तर चला आता आम्ही परत बघतो, आतमध्ये जातो आणि काय असेल तर तुम्हाला सुद्धा दाखवतो. हे बघा, आता इथे आहे फिश आणि वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहे.
एवढं मोठा. हा कोण आहे? हा कोण आहे?
किती मोठी फिश आहे बघा.
पप्पा आहे. हा पप्पा आहे.
हे बघा, टर्टल पण आहे बेला इथे. टर्टल आहे बघ, हे बघ टर्टल आहे बघ, टर्टल आहे वरती टर्टल आहे.
कुठे? हा, ते तर टर्टल आहे. कुठं? हे काय?
ते बघ, स्विम करते ना ते.
हा, त्याला असं हळूहळू जात. अगं, हे काय आहे गं?
हे बघा, इथे ब्लू कलर, ग्रे कलर आणि येलो कलरच्या फिश आहे. <laughs> वेगवेगळे फिश बघितले या दोघी.
ह्यामध्ये ब्युटिफुल फिशेस एकदम.
इथे बघा, येलो कलर बघा किती भारी आहे. हे बघा,
तिथे बघ. हा, हा बघ, हा बघ.
या दोघीचं रिॲक्शन बघा. काय ग बेला, कसं आहे?
चाल.
हा,
आपल्याला बघते ना ते,
ते म्हणते हे कोण आहे?
they are looking at us.
हे आहे म्हणते. हा, तिथे वरती बघ काय.
इथे रायनो आहे.
वरती आलं तर बाबा.
<laughs> नाही आहे ना. या दोघींचं रिॲक्शन बघा. बेला,
हा, तो जवळ घेतोय.
हा, हे त्याची मम्मा आहे ना, ती मम्मा आहे त्याची, ती
ती बेबी बघ कशी जाते.
बेबी आहे.
हा.
इथे बघा, काही पक्षी जे आहेत ते इथे आमच्या समोर असे फिरत आहे. आणि ते बघा हिंदीमध्ये लिहिलंय, बाली स्टार सौ रुपये, ये आहे तेंदुए पचास, जावा बश अदेला दो सौ पचास, पिली शिका ब्ल ब्ल तीन सौ पचास, सफेद गला घोंटना, काले और सफेद पक्षी छे सौ पचास, छे सौ पचास.
हा किती?
असे पक्षी आहे.
मग एक पक्षी गेलाय.
आणि हा आणि इथे असं हा जो एरिया आम्ही जो बघत आहोत तो पक्ष्यांचा एरिया आहे.
हो, आणि ओपन आहे हा पूर्ण.
हा, ओपन आहे.
अरे, किती जवळून आहे.
चला आता पकडू नका. ॲक्च्युली ना असं आम्हाला नेचरमध्ये परिबेलाला आम्हाला असं फिरायला आवडतं, असं फॉरेस्टमध्ये. आता झूमध्ये, झू म्हटलं का पूर्ण असं नेचरमध्ये असतं, तर ते आम्हाला आवडतं ना, आम्ही पण एकदम एन्जॉय करतोय. आणि जे मेन मेन ॲनिमल्स दिसत आहे ना तर किंवा बर्ड्स दिसत आहे ना, तर ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
हम्म.
अदरवाईज आम्ही ना काय करतो, आणि भरपूर जणांना असं वाटतं आम्ही जेव्हा पण असे ना बाहेरचे व्हिडिओ बनवतो ना, सर्वांना असं वाटतं आम्ही कंटिन्यू शूटच करत असतो. असं नसतं. हा जो एरिया आहे त्याचं काय झालं ॲक्च्यु <laughs> ॲक्च्युली हा जो एरिया आहे हा आम्ही बघून घेतो.
माझं बघत
बघून गेल्याच्या नंतर आम्ही एन्जॉय करतो आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला तो छोटा छोटा पार्ट असं दाखवत असतो. कंटिन्यू आम्ही शूट करत नाही, रेस्ट करतो, खातो पितो, बघतो आणि त्यानंतर तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर असं आम्ही हे करत असतो.
मला बाहेर जायचं
बाहेर नाही जायचं, इथंच थांबायचं.
नाही. हा,
ओके,
पक्ष्यांचा किती सुंदर आवाज येतोय.
हम्म.
असं इथे जायचं नाही यायचं.
इथे जायचं बाबा. हे बघा, मोरला एकदम जवळून बघतोय आम्ही.
नानी ते
किती भारी दिसते हे झाड बघा तुम्ही, जसं कलरफुल आणि त्याच्या खाली मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था सारे चोर ले गए, नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था सारे चोर ले गए.
नानी तेरे मोले को मोर चाले, बाकी तुम चाचा लाए चोर ले गए. नानी तेरे मोले को मोले करे, बाकी तुम चाचा लाए चोर ले करे.
मोरला बघून म्हणजे परीला लगेच आठवली ती पोयम. छान परी. हे बघा इथे आहे रायनो.
असं येत मम्मा, माहिती पहिले कसं करत, असं करत.
हा हे बघ कसं करतोय बघ बेला, बघ काय काय.
चल.
पेनग्विन बघा. हे बघा, इथे आहे कॅमल. हा,
चल.
<laughs>
डक्स आहे इथे.
चला, आता आम्ही बाहेर निघत आहोत आणि आपण सर्व कव्हर केलं ना.
हो, आणि खूप मोठं आहे.
हम्म एकूण एक आम्ही बघितलं.
ते मिनिमम दोन
तुम्हाला फक्त आम्ही मेन मेनच दाखवलं ऍक्च्युली, पण आम्ही पूर्ण कव्हर केलेलं आहे.
मिनिमम दोन तास तरी लागतील तुम्हाला पूर्ण फिरण्यासाठी.
हो, हम्म आम्हाला झाले ऑलमोस्ट तेवढे.
दिसते डग.
हो,
डक दिसत आहेत ना?
पाण्यामध्ये डग.
हा, गुड या.
समोर बघा झेब्रा आहे. आम्ही बाहेर आलो, झू बघून झालं आणि गाडी पार्क केली. आता आम्ही चाललो आहोत जेवण करायला. जेवण करतो. दोन वाजलेले आहेत बरोबर. आम्हाला दोन तास लागले होते झूला. भूक लागली आता. चला, जेवण झालं आमचं. आणि यावेळेस थोडंसं वेगळं दाल तडका जिरा राईस घेतलं आणि ते दाखवायचंच विसरून गेले, कारण की सर्वांना खूप भूक लागली होती. आणि जेवणानंतर ती बडीशोप <laughs> ती आम्हाला खूप आवडते.
हो नाही, समोरच फ्रँकफर्टचं रेल्वे स्टेशन आहे. खूप मोठं आहे आणि खूप असं जुनी बिल्डिंग आहे ती.
हो, आणि फेमस आहे. तर आता आम्ही इथून चाललो आहोत आता लक्झमबर्गला, आमच्या गावी.
हो, एक प्लॅन केला होता जो आम्ही एका ठिकाणी जाण्याचा, पण आता थंडी खूप वाढली आहे आणि परिबेला पण खूप दमले.
<laughs> हो हो आणि लेट पण होऊन जाईल घरी पोहोचायला ना, त्यामुळे आम्ही मग कॅन्सल केलं. म्हटलं जेवण झाल्याच्या नंतर डायरेक्ट आता घरीच जाऊ. आणि पण परिबेलाने खूप एन्जॉय केलं होतं. आज तुम्हाला माहिती आहे चौदा नोव्हेंबर आहे, चिल्ड्रन्स डे आहे. तर मनोजने मी विचार केला होता चिल्ड्रन्स डेच्या दिवशी परिबेलासाठी आपण ना काहीतरी करूया, म्हणजे आपण घेऊन जाऊ त्यांना झूला, तेवढंच ते एन्जॉय करतील. आणि त्या दोघींनी मस्त एन्जॉय केलं, बाहेर मस्त जेवण झालं, छान आमचा चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट झालेला आहे. आणि केक तर आहेच बर्थडेचा, तो घरी गेल्याच्या नंतर आम्ही खाऊ, कारण की काल काय खूप उशीर झाला होता, आम्ही दमलो पण होतो आणि तो केक काही एवढा रात्री जास्त खाल्ला पण नाही गेला आम्हाला, म्हणून म्हटलं घरी जाऊ मग तेव्हा केक खाऊन घेऊ.
हम्म.
आणि छान होते हे दोन दिवस. स्पेशली माझा हा जो बर्थडे आहे आयुष्यभर लक्षात राहील. छान झाला बर्थडे, एकदम एकदम छान, असं सिम्पल, देवाचं दर्शन, सगळ्या गोष्टी. इव्हन फ्रँकफर्ट पण फिरलो. मनोज तर जास्त येतात फ्रँकफर्टला, दर महिन्याला चक्कर असतो मनोजचा, कारण की मनोज बिझनेस मीटिंगसाठी येत असतात इथे. मनोजचं ऑफिस अजून एक आहे इथे आहे आणि म्हणून त्यांचं येणं असतं नेहमी. आणि म्हणून काही त्यांना काही एवढं वाटत नाही.
हम्म.
<laughs>
आम्ही ते <clears throat> डिनरसाठी इथेच येतो ना, ह्या एरियामध्येच येतो.
हम्म.
मोस्टली जे रेस्टॉरंट्स आहेत ते सर्व इथे सेंटरमध्येच आहेत.
हम्म. तेच ना. आणि तुम्हाला जर इथे फ्रँकफर्टला यायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकता दोन दिवसासाठी, कारण की फ्रँकफर्टमध्ये पण फिरण्यासाठी खूप जास्त आहे, म्हणजे भरपूर चांगल्या गोष्टी आहे.
हम्म.
म्हणजे म्हणजे मी आम्ही आलेलो म्हणजे क्रूज पण आहे, परत ब्रिज, खूप काही गोष्टी आहे बघण्यासारख्या.
खाली बघा, क्रूज पण चालू आहे.
आता आम्ही फ्रँकफर्टला खूप येऊन अगोदर येऊन गेलेलो आहोत आणि त्या आणि या गोष्टी बघून झालेल्या आहेत. पण तरी पण मग तुमचं कधी येणं झालं नसेल इथे तर तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता. आणि फ्रँकफर्ट ही जर्मनीची मेन सिटी आहे, स्पेशली I टीसाठी ना, आय टीसाठी खूप फेमस आहे आणि खूप गर्दी असते तिथे.
हो,
आणि इंडियन रेस्टॉरंट पण खूप जास्त आहे. आपले इंडियन्स लोक इथे खूप जास्त राहतात आणि इथली जी जेवणाची टेस्ट आहे आपल्या सेम इंडियासारखीच आहे. जेव्हा आपल्या भारतामध्ये हॉटेलमध्ये जसं जेवण मिळतं अगदी तसंच अशीच टेस्ट होती सेम.
आणि ऑप्शन्स पण खूप आहेत, इंडियन रेस्टॉरंटचे ऑप्शन्स खूप आहे इथे.
हो, हं, तेच ना,
जसे लक्झमबर्गला खूप कमी आहेत.
कमी आहे ते तर मी नेहमी तुम्हाला सांगत असेल, लक्झमबर्गमध्ये खूप कमी ऑप्शन्स आहे. पण ठीक आहे, आम्हाला लक्झमबर्ग आवडतं. एवढ्या वर्षापासून आम्ही तिथे राहत आहोत, आठ वर्ष झाले. तर आम्ही फिरायला वगैरे येतो, पण मग असं वाटतं नाही नाही आता आपल्या लक्झमबर्गला जाऊया, नाही का असं.
हम्म.
तर चला आता ही जी जर्नी आहे घरापर्यंतची ही सर्व तुमच्यासोबत मी शेअर करेल. चला मग अशी घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले आणि जास्त भूक तर नाही आहे. आम्ही जेवण केलं आणि तसंच कारमध्ये बसलो आणि मग आता आलो. आणि कंटिन्यू असं बसल्यामुळे कसं ते जेवणसुद्धा डायजेस्ट झालेलं नाही आहे. काहीतरी लाईटच बनवेन मी, कारण की कोणाला जास्त भूक नाही, पोहे वगैरे बनवणार मी. आणि आता वाजलेले आहे सात, सातला पाच कमी आहे. तर कपडे वगैरे आहे ते सगळं उद्याच आवरणार आहे मी, का आता आवरणार नाही. पण ही दोन दिवसाची ट्रिप एकदम मस्त होती आणि छान टाईम आम्ही स्पेंड केलेला आहे. छान छान फूड एन्जॉय केलं मस्त. आणि परिबेलाला तर काही झोप लागलेलीच नाही आहे गाडीमध्ये. मला वाटलं जेवण करतील ते आणि लगेच झोपतील, पण कसलं काय झोपल्याच नाही ते. आणि बरं आहे नाही झोपलं तर रात्री लवकर झोप लागणार. आता अर्ध्या जेवण म्हणजे आता पोहे बनवते मी आणि ते खाऊन झाल्याच्या नंतर त्यांना सांगते ब्रश वगैरे करा, आवरा आणि लगेचच झोपून घ्या, हो ना.
हम्म.
तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
We लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेटन काळजी घ्या. Bye, remember you are subscribe down.
Bye.